दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पुस्तकातील एक सुंदर अशी कविता पाहणार आहे. तर चला मग सुरुवात करूया या कवितेला. कवितेचे नाव आहे आनंदाने गाऊया. आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया, झिमझिम झरती धारा ग, भिरभिर भिरार वारा ग, भिजून गेले अंग अंग, गाऊ नाचू होऊ दंग, झरझर धारा झेलू ग, भरभर गिरक्या घेऊ ग, जमीन भिजते येतो गंध, झाडे वेली पक्षी धुंद, आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया. तर दोस्तो, अशाच जुन्या कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.